नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरातील पैशाच्या तिजोरीसाठी काय वास्तुशास्त्र आहे याबद्दलची माहिती पाहूया. वास्तुशास्त्रानुसार आपल्या पैशाची तिजोरी किंवा कपाट हे आपल्या घरातील जी पश्चिम, दक्षिण, नैऋत्य दिशा आहे या दिशेला पैशाची तिजोरी किंवा कपाट हे असावे. जिथे स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा वास करतो हे सर्वांना माहीत आहे. त्यामुळे जिथे पैशाची आपली तिजोरी असेल तिथे स्वच्छता असावी, साफसफाई असावी. आपण जे पैसे तिजोरीमध्ये जे पैसे किंवा जे सर्व साहित्य ठेवणार आहे ते व्यवस्थित असावे. जेथे आपण तिजोरीमध्ये पैसे ठेवतो त्या लॉकरमध्ये पैसे, चेकबुक, पासबुक इत्यादी साहित्य तेथे असावे. इतर अनावश्यक साहित्य पैशाच्या जवळ ठेवू नये. तसेच आपण आपल्या पैशाच्या तिजोरीमध्ये आपण श्रीयंत्र, कुबेर यंत्र देखील ठेवू शकता. फक्त आपल्या घरामध्ये किंवा वास्तूमध्ये पैशाची तिजोरी किंवा कपाट हे बिंबाखाली येणार नाही याची आपण काळजी घ्यावी. तसेच पैशाच्या तिजोरीवरती जड साहित्य, अनावश्यक वस्तू, गोष्टी, साहित्य इत्यादी पैशाच्या तिजोरीवरती ठेवू नये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.